नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहमदनगर महापालिका. अहमदनगर महापालिकेकडील जवळजवळ शहरातील 25,000 इतके मालमत्ता थकबाकीदार आहेत. या सर्वांना आम्ही न्यायालयामार्फत नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. त्वरित मालमत्ताचा कराचा भरणा करावा अशी विनंती केलेली आहे. येत्या 28 सप्टेंबर रोजी लोक अदालत होणार आहे. त्या लोक अदालतमध्ये याबाबतचा निर्णय होणार आहे. आपल्या शहरातील जे जे मालमत्ता धारक आहेत आणि जे थकबाकीमध्ये आहेत त्यांना एक वेळची संधी म्हणून आम्ही त्या बिलावरती लावलेली शास्ती माफ केलेली आहे आणि ही अंतिम संधी आहे. इथून पुढे कोणत्याही प्रकारचे शास्तीमध्ये सवलत मिळणार नाही आणि मालमत्ता कर नियमानुसार अनुषंगिक कारवाई आहे की आपले पाणी कनेक्शन कट करणे, आपले नावे आपले प्रसिद्ध करणे वर्तमानपत्रामध्ये किंवा जप्तीसारख्या कटू कारवाई आपल्याला करावे लागतील. तरी माझी सर्व अहमदनगरवासियांना विनंती आहे की ज्यांच्याकडे मालमत्ता कराची थकबाकी आहे अशा सर्वांनी महापालिकेकडे सध्या जो लोक अदालतीच्या माध्यमातून जो ड्राईव्ह चालू आहे त्यामध्ये मालमत्ता कराचा, थकीत मालमत्ता कराचा भरणा करावा. त्यामध्ये आपण शास्ती करात देखील सूट दिलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे 15 ते 20% इतकी कमी रक्कम आपल्याला भरावी लागणार आहे आणि ह्या पैशातून महापालिकेच्या विविध विकास कामांना हातभार लावण्यास निश्चित मदत होईल. या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मालमत्ता कर वेळेत भरणं हे सर्वांचं कर्तव्य आहे. तर मी आव्हान आणि विनंती करतो की या लोक अदालतमध्ये आपण भाग घ्यावा. ज्यांच्याकडे मालमत्ता कर थकीत आहे त्यांनी शास्ती माफीचाही लाभ घ्यावा आणि मालमत्ता कर भरावा. धन्यवाद.